त्यावर काय तर आपल्याकडं जो म्हणजे फटाक्याचा क्लस्टर आहे तर साधारणतः गेल्या दोन ते आ, दो तीन वर्षामध्ये जो तिसरी चौथी घटना ही आहे तर ह्यावेळेस आता आमच्या सर्वच जे फायर डिपार्टमेंटला सोबत घेऊन महसूल विभागाच्या वे वेगवेगळ्या टीम आणि ते बऱ्याच असं पण लक्षात आलं की ते काही ठिकाणी अनधिकृतच पूर्णपणे अनधिकृत फटाका स्टॉल आहे तर ते स्टॉल आणि मॅन्युफॅक्चरिंग दोन्ही आहे म्हणजे विक्री अधिक मॅन्युफॅक्चरिंग अशा दोन्ही प्रकारचे आढळून येतील पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये आम्ही आमच्या आम महसूल आणि फार डिपार्टमेंटमधून तपासणी करू आणि जे अनधिकृत असतील त्यांच्यावर काय आपल्याला कडक ॲक्शन घेता येते ते आम्ही नंतर तपासणी करू आणि काही जी घटना घडली त्याच्यामध्ये पण त्या संबंधीचा काय दोष आहे का ते बघून आम्ही त्याच्यावर कारवाई करण्याचो मी प्लॅन करतो त्या ठिकाणी आठवड्यात जाईल त्या ठिकाणी ते सांगतो आपल्याकडे कुठले जे नागरिक असतील त्यांनी जी, जी कुठली आमचं पथक जेव्हा जाईल तेव्हा जर त्यांना जर माहिती अवेलेबल करून दिली की काही कुठल्याही चुकीच्या कुठल्या प्रोसेस त्या ठिकाणी फॉलो होतात तर ते आपल्या रेटिंग रिपोर्ट मध्ये येईल आपल्याला कारवाई करते महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद